रागामध्ये जे तुम्हाला सोडून जातात ते परत कधीही येतील, पण जे हसून तुम्हाला सोडून जातात ते परत कधीच येत नाहीत. दुःख सगळ्यांच्याच वाट्याला देव देत असतो. फरक फक्त एवढाच असतो की कोणी दुःख लपवतं तर कोणी स्वतःचं दुःख सांगत सुटतो. ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्या मागे रडून स्वतःचं महत्त्व कमी करून काहीच फायदा होत नसतो. जीवनात कितीही चढ उतार आले तरीही जी व्यक्ती तुमची साथ कधीच सोडत नाही त्या व्यक्तीचा नेहमी आदर करा. आयुष्य असं जगा की जे तुमची गंमत पाहतात एक दिवस वेळ त्यांची गंमत नक्की करेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही खरं बोलत असाल तर एक दिवस तुम्ही एकटे पडाल, कारण हे जग खरं पचवू शकत नाही. लोकांनी आरसा हा कधीही पाहिला नसता जर आरशामध्ये चेहऱ्याऐवजी चारित्र्य दिसलं असतं. लोकांना नेहमी वाटतं तुम्ही काहीतरी चांगलं करावं, पण त्यांच्यापेक्षा चांगलं कधीही करू नये असं सुद्धा त्यांनाच वाटत असतं. एक प्रामाणिक व्यक्ती उजेडालाही कधी घाबरत नाही आणि अंधारालाही कधी घाबरत नाही. प्रेम काय असतं ते त्याला नका विचारू ज्याला ते मिळालं आहे, त्याला विचारा ज्याने ते गमावलं आहे. नात्यांचं महत्त्व समजा, कारण ते सांगितलं जात नाही तर निभवलं जातं. नेहमी लक्षात ठेवा, अपयशी लोकांना लोक नाव ठेवतात पण साथ देत नाहीत. एके दिवशी लोखंड सोन्याला म्हणाला, आपण दोघेही एकाच हातोडीने मार खातो, पण तू एवढा का ओरडतोस? त्यावरती लोखंडाने छान उत्तर दिलं, जेव्हा आपलीच माणसं आपल्याला त्रास देतात तेव्हा आपल्याला दुःख जास्त होत असतं. तुम्हाला कधी कधी असं वाटत असेल की आपण परफेक्ट आहोत, खरं तर हे आहे की अजून बरंच काही बाकी आहे.
कधी कधी समोरची व्यक्ती या भ्रमामध्ये असते की तिला तुमचं चालाकीचं वागणं अजूनपर्यंत कळलेलंच नाही. पण कधी कधी असं सुद्धा वागावं लागतं, कळून न कळल्यासारखं. तेव्हाच कळतं की लोक त्यांच्या स्वार्थासाठी किती खाली पडतात. कधी कधी आपण आपल्या मनातील सर्व काही बोलून जातो, माहीत नाही पण का अशीच लोक काही काळानंतर सोडून जातात. गुलामी हे एक असं शस्त्र आहे ज्याला त्याची सवय होते तो त्याची लायकी विसरतो. फुंकर मारून आपण दिव्याला विझवू शकतो पण अगरबत्तीला नाही, कारण जो सुगंध पसरवतो त्याला कोणीही विझवू शकत नाही. ज्याच्या आयुष्यात तुमचं काहीच महत्त्व नाही तिथे सल्ला कधीच देऊ नका. जी लोक तुम्हाला कधीच समजून घेत नाही अशा लोकांबद्दल तक्रार करू नका, कारण प्रत्येक व्यक्ती तुम्हाला समजून घेईल एवढी त्या व्यक्तीकडे बुद्धी नसते. एकटं राहिल्यामुळे आपण कधीच इतके दुःखी होत नाही जितके चुकीच्या माणसाबरोबर राहिल्यामुळे होत असतो. रस्ते तर प्रत्येक ठिकाणी जाणारे असतात, पण तुम्हाला कुठल्या रस्त्याने जायचं आहे हे तुमचं तुम्हालाच ठरवता यायला हवं. तुम्ही परफेक्ट आहात असं बोलल्याने तुम्ही परफेक्ट होत नाही. जोपर्यंत तुम्ही परफेक्ट होणार नाही तोपर्यंत जग हे कधीच मान्य करणार नाही. खूप दुःखी असूनही कुणावर नाराज होऊ नका, कारण आजकाल समजूत घालण्याची पद्धत बंद झाली आहे. ठेच यासाठी लागत नाही की तुम्ही पडावं, ठेच कधी कधी यासाठी सुद्धा लागते की तुम्ही त्यातून काहीतरी शिकावं. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा, जो सकाळी चहाबरोबर मिळतो आणि तोच संध्याकाळी रद्दीबरोबर मिळत असतो. काही लोक तुमच्यावर यासाठी सुद्धा जळत असतात, कारण तुमचं खरं बोलणं त्यांना टोचत असतं.
ज्या माणसासमोर तुम्ही नेहमी कमीपणा घेता तोच माणूस तुमची कधीच कदर करणार नाही. मूडनुसार चालणारी लोक त्यांची इमेज दुसऱ्याच्या नजरेत खराब करून घेत असतात. म्हणून जेव्हा तुमचा मूड खराब असतो तेव्हा शांत राहायला शिका. माणसाला जेव्हा कोणाची साथ देण्याची वेळ येते तेव्हा तो कधीच साथ देत नाही, पण जर कोणाला बर्बाद करायचं असेल तेव्हा तो त्याची संपूर्ण ताकद लावायला सुद्धा तयार असतो. मित्रांनो, छोटे नोकर होण्यापेक्षा छोटे मालक व्हा, कारण तेव्हाच तुमची ओळख जगासमोर तयार होईल.
या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, तुमचं दुःखसुद्धा नाही. वेळ निरागस आहे. निभावणारे निभावण्यासाठी कारणे शोधतात आणि सोडणारे सोडण्यासाठी चुका शोधतात. जर तुम्हाला तुमचा त्रास कमी करायचा असेल तर दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणं बंद करा. आज तुम्ही दुःख सहन करत असाल तर उद्या हीच तुमची ताकद होणार आहे. कारण एक जोक जसा आपल्याला वारंवार हसवू शकत नाही, तसंच एक दुःख आपल्याला वारंवार रडवूसुद्धा शकत नाही. जगायचं असेल तर दिव्यासारखं जगा, जो राजाच्या राजवाड्यामध्ये पण तितकाच प्रकाश देतो जेवढा गरिबाच्या झोपडीमध्ये देत असतो. माणसं फक्त तुमची किंमत तोपर्यंत करतात जोपर्यंत त्यांची गरज पूर्ण होत नाही. जेव्हा त्यांची गरज पूर्ण होते तेव्हा ते तुम्हाला साधं विचारत देखील नाही. आयुष्यामध्ये येणारी वेळ कधी आपल्याला हसवते तर कधी आपल्याला रडवते, पण येणारी प्रत्येक वेळ आणि जाणारी प्रत्येक वेळ आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवते. माणसाच्या मनात हिंमत असली की कोणतीही गोष्ट त्याच्यासाठी अशक्य नसते, पण खूप वेळा त्याचा त्याच्यावरच विश्वास नसतो, म्हणूनच तो वारंवार अपयशी होत असतो.
माणसाला दुःख का होतं? माणसाला अर्ध दुःख हे चुकीच्या माणसावर विश्वास ठेवल्यामुळे होते, तर अर्ध दुःख हे योग्य व्यक्तीवर संशय घेतल्यामुळे होत असते. आयुष्याच्या वळणावर जर कोणी तुम्हाला साथ देत नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकट्याने चालण्याची हिंमत ठेवा. मित्रांनो, जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला एक क्षण देखील पुरेसा असतो. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात ही कुठूनही करता येते. वाईट गोष्टीचा त्याग करून काही वेळा पुढे जाणे खूप कठीण असते, परंतु एकदा तुम्ही पुढे गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की हा तुम्ही घेतलेला निर्णय सर्वोत्तम होता. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकण्याचा आनंद मिळतो आणि निर्णय चुकला तर तुम्हाला अनुभव मिळतो.